नमस्कार, मी Prashant Kadam. ईडीची केस खोटी पण ठरू शकते आणि सर्वोच्च न्यायालय त्या व्यक्तीला या केसमधून पूर्णपणे दोषमुक्त देखील करू शकतं. चौकशी यंत्रणांना घाबरून आपल्या राजकीय भूमिका बदलणाऱ्या नेत्यांसाठी खरं तर ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. एरवी ईडीची धाड पडली की त्याची बातमी होते, पण काल ईडीच्या या केसला बोगस ठरवणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाची मात्र फारशी कुठे चर्चा होताना दिसलेली नाहीये. या केसची गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्रामध्ये तर ईडीच्या कारवायांना घाबरून अनेक पक्ष फुटलेले आहेतच. अनेक नेत्यांनी आपलं राजकीय करिअर या चौकशीला घाबरून कॉम्प्रोमाइज देखील केलं. मैदानात लढायचं की छान झोपायचं या पर्यायापैकी छान झोप लागली पाहिजे या पर्यायाला महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी निवडलं. पण कर्नाटकमध्ये काँग्रेसचा एक नेता आहे dk shivakumar, ज्यानं या सगळ्या केसेस अंगावर घेतल्या. या केसमुळं त्यांना अगदी 50 दिवस जेलमध्ये जावं लागलं, पण भाजपच्या विरोधात ते पाय रोवून उभे राहिले. काँग्रेसनं त्यांना कर्नाटकच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली नंतर, आणि त्यांनी कर्नाटकमध्ये भाजपची सत्ता घालवून काँग्रेसचं सरकार देखील आणून दाखवलं. dk shivakumar पण ईडीला घाबरून मॅनेज होऊ शकले असते. आज त्यांना देखील एखादं छोटं मोठं पद मिळालं असतं, पण ते मॅनेज झाले नाहीत आणि आता तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयानंच त्यांच्यावरचा ईडीचा डाग पुसून टाकला. ईडीची मनी लॉन्ड्रिंगची केस चुकीची आहे असा निर्वाळा सुप्रीम कोर्टानं दिला. dk shivakumar यांना त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला का? तर हो, अगदी 6 वर्ष त्यांनी हा संघर्ष केला, पण शेवटी PMLAच्या या केसमधून त्यांची सुटका झाली आहे. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या देशामध्ये ईडी हा राजकारण्यांना धडकी भरवणारा शब्द झालेला आहे. PMLAच्या केसमधून सुटका ही खूप असाध्य गोष्ट मानली जाते, कारण मुळामध्ये हा कायदा खूप कठोर आहे. एकतर याच्यामध्ये जामीन मिळणं खूप कठीण असतं, दुसरं म्हणजे याच्यामध्ये आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी ही त्या संबंधित आरोपीवरतीच असते. म्हणजे उदाहरणासाठी असं समजा, दबावासाठी एखादी केस चौकशी यंत्रणांनी दाखल केली तर हा आरोप करून चौकशी यंत्रणांचं काम सोपं होऊन जातं, पण मनी लॉन्ड्रिंग झालेलं नाहीये हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या आरोपीवरती असते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती dk shivakumar यांचं हे उदाहरण खूप महत्त्वाचं आहे आणि त्यातून महाराष्ट्रातल्या अनेक राजकारण्यांच्यासाठी धडा पण आहे. dk shivakumar आज स्वतःच्या हिमतीवर कर्नाटक सारख्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाहीये, पण अजून तरी त्यांनी पक्षाशी कुठली गद्दारी केलेली नाहीये. मास्टर स्ट्रॅटेजिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे. अगदी काल परवाच हिमाचल प्रदेशमध्ये राज्यसभा निवडणुकीनंतर जेव्हा काँग्रेस सरकारवरती संकट दिसू लागलेलं होतं तेव्हा त्यांनाच निरीक्षक म्हणून काँग्रेसनं तिथं पाठवलेलं होतं. आता dk shivakumar यांची ही केस नेमकी काय आहे? 2017मध्ये dk shivakumar यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी जवळपास 8 कोटींची कॅश सापडली आणि त्याच्यावरून इन्कम टॅक्सनं त्यांच्यावरती धाड टाकली. आता हे टायमिंग खूप इंटरेस्टिंग आहे, कारण ज्यावेळी धाड पडली त्याचवेळी नेमकं राज्यसभेची त्यावेळी गुजरातची निवडणूक चालू होती. अहमद पटेल निवडणुकीमध्ये उभे होते आणि काँग्रेसच्या जवळपास 42 आमदारांना कर्नाटकमध्ये dk shivakumar यांच्या मालकीच्या रिसॉर्टवरती आणण्यात आलेलं होतं आणि त्याचवेळी दिल्लीमध्ये त्यांच्या घरी ही धाड पडलेली होती. इन्कम टॅक्सनं ही जी रक्कम आहे 8 कोटींची, त्याच्यामधून मग त्यांनी कशी कर चुकवेगिरी केलेली आहे हे सांगितलंच, पण याच्यामध्ये ईडीनं पण एंट्री केली आणि ईडीनं असं लिंक दाखवायचा प्रयत्न केला की हे सगळे पैसे जे आहेत त्याचा मनी लॉन्ड्रिंगशी संबंध आहे आणि त्यामुळं PMLA ची केस दाखल करण्यात आली, ज्याच्यामधून 3 सप्टेंबर 2019ला dk shivakumar यांना अटक देखील झाली आणि त्यांना 50 दिवस तिहार जेलमध्ये जावं लागलेलं होतं. आपल्या अटकेच्या आधी त्यांनी हायकोर्टामध्ये तिथल्या कर्नाटकच्या केस पण दाखल केलेली होती, पण दरम्यानच्या काळामध्ये आधीचं जे काँग्रेस आणि JDSचं सरकार होतं तिथं ते बदललेलं होतं, येडियुरप्पांचं सरकार आलेलं होतं आणि नंतर कर्नाटक हायकोर्टानं जो निकाल दिला त्याच्यामध्ये dk shivakumar यांच्यावरची कारवाई जी आहे ती योग्य ठरवण्यात आलेली होती. याच हायकोर्टाच्या निकालाच्या विरोधात त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलेलं होतं आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि KV Viswanathan यांच्या न्यायपीठानं हा निकाल दिला आणि त्या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की सेक्शन 120B, interesting गोष्ट आहे बघा, सेक्शन 120B हे क्रिमिनल कॉन्स्पिरसीचं कलम आहे आणि हे कलम लावून त्याच्यामध्ये ईडीनं एंट्री केलेली होती की सेक्शन 120B म्हणजे मनी लॉन्ड्रिंगचा सुद्धा त्याच्यामध्ये संशय आहे, ती लिंक शोधणं हे आमचं काम आहे. आता क्रिमिनल कॉन्स्पिरसी जर असेल तर त्याच्यामध्ये पैशांचा गैरव्यवहार कुठे स्थापित झालेला आहे हे नीट दाखवावं लागतं, पण ते या केसमध्ये कुठेही दाखवता आलेलं नाहीये आणि त्यामुळं याच संदर्भात सुप्रीम कोर्टानं एक पवना डिब्बर केस नावाची एक केस आहे, त्या केसमध्ये निकाल दिलेला होता की क्रिमिनल कॉन्स्पिरसीच्या केसमध्ये PMLA लागू होऊ शकतो हा त्याच वेळी जर तसा उद्देश जो आहे तो त्याच्यामध्ये स्पष्ट झालेला आहे. म्हणजे याच निकालाचा आधार घेत त्यावेळी सेक्शन 120B लागलं म्हणून लगेच PMLA ची केस होऊ शकत नाही हे सुप्रीम कोर्टानं सांगितलं आणि याच निकालाचा आधार घेत dk shivakumar यांनी कोर्टामध्ये अपील केलेलं होतं आणि याच निकालाच्या आधारावरती ईडीनं dk shivakumar यांच्यावरची ही केस जी आहे ती पूर्णपणे चुकीची ठरवलेली आहे आणि त्यांना दोषमुक्त केलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं अर्थात हे पण सांगितलेलं आहे की ती जी पवना डिब्बर केस आहे त्याच्या विरोधात अपील पेंडिंग आहे, रिव्ह्यू पेंडिंग आहे सरकारनं केलेला, आणि त्या केसचा जर निकाल फिरला तर मात्र पुन्हा या केसच्या संदर्भातलं अपील जे आहे ते ईडीला करता येऊ शकतं. पण तुर्तास तरी ईडीनं या सगळ्या संदर्भात दाखल केलेली केस ही चुकीची आहे हे कोर्टानं सांगितलेलं आहे. dk shivakumar ज्यावेळी तिहार जेलमध्ये होते 50 दिवस, त्यावेळी त्यांना सोनिया गांधी भेटायला गेलेल्या होत्या आणि जेलमधून बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांनी ही प्रतिज्ञा केलेली होती की भाजपला आपण या सगळ्या म्हणजे खोट्या केसेसचा धडा जो आहे तो शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि निवडणुकीमध्ये काँग्रेसचा विजय झाल्यानंतर सुद्धा ते भावूक झालेले होते, त्यावेळी सुद्धा त्यांनी या सगळ्या दिवसांची, जेलमधल्या दिवसांची आठवण जी आहे ती केलेली होती. इंटरेस्टिंग आहे की कालच GN Saibaba यांची सुद्धा जवळपास 10 वर्ष जुन्या केसमधून हायकोर्टानं सुटका केलेली आहे आणि कालच अजून एका अशाच पद्धतीच्या राजकीय केसमधून dk shivakumar यांना सवलत मिळताना दिसते. त्यामुळं या ज्या खोट्या केसेस दाखल होतात आणि एखाद्या व्यक्तीचं जवळपास 8-8, 10-10 वर्षांचं करिअर बाद केलं जातं, तर या खोट्या केसेस दाखल करणाऱ्या लोकांच्या वरती मग नेमकी पुढे जबाबदारी काय, त्यांना कोण जबाबदार धरणार, याच्यामध्ये हा देखील प्रश्न आहे. कारण ईडीचा हा अशा पद्धतीचा वापर हा सर्वमान्य होऊन बसलेला आहे, पण या ईडीचं हे भूत जे आहे ते किती कधी कधी खोटं ठरू शकतं, त्याच्यातली हवा काढण्याचं काम जे आहे ते अशा एखाद्या निकालामधून होतं ज्यावेळी त्याच्या विरोधात कोणीतरी पाय रोवून उभं राहतं आणि सुप्रीम कोर्टामधून अशा पद्धतीचा निकाल जो आहे तो आपल्याला येताना दिसतो आहे. खरं तर या संपूर्ण केसच्या दरम्यान केवळ dk shivakumarच नव्हे तर त्यांची मुलगी, त्यांच्या पत्नी, त्यांच्या सगळ्या कुटुंबाची सुद्धा खूप हॅरेसमेंट ईडीनं केली. पण आणि एकदाच नव्हे, खूप वेळा झालेली होती त्यांची चौकशी, पण तरी देखील dk shivakumar या सगळ्याला पुरून उरले. कितीही चौकशी यंत्रणांचा ससेमिरा लागला तरी त्यांनी काँग्रेस सोडली नाही. केवळ काँग्रेस सोडली नाही तर तिथं काँग्रेसचं सरकार आणून दाखवलं आणि नुकत्याच झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये तर भाजपच्याच तंत्राचा वापर करत त्यांनी भाजपचे काही मतं जी आहेत ती देखील आपल्या बाजूने वळवली. dk shivakumar यांच्या राजकारणाचं समर्थन करण्यासाठी हा व्हिडिओ नाहीये, पण एक केस अशी आहे की ज्याच्यामध्ये एक खोटी केस दाखल करण्याचा प्रयत्न ईडीकडून चौकशी यंत्रणांच्याकडून झाला आणि त्याला सुप्रीम कोर्टानं चपराक दिलेली आहे आणि ही मनी लॉन्ड्रिंगची केस जी आहे ती खोटी आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता विचार करा की महाराष्ट्रामध्ये अशी ढिगभर डझनभर नेत्यांची नावं आपल्याला घेता येतील की ज्यांनी चौकशी यंत्रणांच्या या सगळ्या दबावाला घाबरून आपले राजकीय निर्णय घेतले. एकीकडे बिहारमध्ये तेजस्वी यादव, झारखंडमध्ये हेमंत सोरेन हे या चौकशी यंत्रणांच्या विरोधात लढताना दिसत आहेत, आक्रमकपणे मैदानात पाय रोवून उभे आहेत. आणि त्यावेळी ज्या महाराष्ट्राला लढाऊ बाणा आहे किंवा देशाला नेतृत्व देण्याची ज्यांची क्षमता आहे इतिहासापासून, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र एकापाठोपाठ एक नेते त्या चौकशी यंत्रणांच्या सगळ्या कारभाराला घाबरून शरण येताना दिसत आहेत. आरोप जर चुकीचे असतील तर त्याच्या विरोधात कारवाई व्हायलाच पाहिजे. भ्रष्टाचार जो आहे तो जनतेच्या पैशातून झाला असेल तर त्यांना दंडित जे आहे ते नेमकं व्हायलाच पाहिजे. पण जेव्हा अशा खोट्या गुन्ह्यांच्या मध्ये अडकवलं जातं तेव्हा कसं उभं राहावं हे कदाचित dk shivakumar यांच्या या केसमधून आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सर्वोच्च न्यायालयानं मनी लॉन्ड्रिंगची ही केस जी आहे ती पूर्णपणे चुकीची ठरवलेली आहे. त्यामुळं तुम्हाला या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतंय? महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यांमध्ये असा कोणी dk shivakumar काँग्रेसला किंवा विरोधी पक्षांना का सापडत नाहीये, हा देखील या निमित्तानं प्रश्नच आहे. तुमची या सगळ्या संदर्भातली मतं नेमकी काय आहेत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.